माजी नगरसेवक पैलवान संजय बापू मेंढे व माजी नगरसेविका सौ बबिताताई मेंढे यांच्या प्रयत्नाने खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते वेताळबा नगर येथील वखारभाग ते मुंगीपीर पर्यंतचा हॉटमिक्स डांबरी रस्त्याचे उद्घाटन. मिरजेत काँग्रेस पक्षाकडून विकास कामे झाली. संजय मेंढे, बबिता मेंढे यांच्यासाठी मते मागायला पुन्हा येणार. खासदार विशालदादा पाटील यांच्याकडून दोघांची उमेदवारी जाहीर. संभाजी काका पुतणे संजय यांचे मनोमिलन. प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेस पक्षाकडून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली. संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांच्यासाठी निवडणुकीला मत मागायला पुन्हा येणार असे आश्वासन देऊन खासदार विशालदादा पाटील यांनी संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांची आगामी महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर केली आहे. दोघांना उभं करायचं का की आणखीन काही नियोजन आहे असा टोलाही संभाजी नाना मेंढे यांना दिला. संभाजी नाना मेंढे यांनी गेली निवडणुकीत पुतणे संजय बापू मेंढे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांनी आगामी महापालिका निवडणुकीत पालकत्व स्वीकारून संजय बापू मेंढे यांच्या पाठीशी ठाम उभे राहणार असल्याची घोषणा केली.
मळ्याचा उल्लेख नानांनी केला. आमच्या आजोबांपासून ह्या परिसरातल्या प्रत्येक घरात, म्हणजे फक्त मेंढ्यांचंच नव्हे तर प्रत्येक घरात वसंतदादांचं सहवास राहिलेला आहे. दादांना आपुलकीने तुम्ही लोक या ठिकाणी बोलवायचा, प्रेम दिलेला आहे, आर्थिक मदतही त्यावेळी केलेला आहे. स्वातंत्र्य काळाच्या पूर्वीपासून हे ऋणानुबंध राहिलेले आहे. अर्थात आता प्रत्येकाची कामाची जबाबदारी वाढत गेल्यामुळे जो पूर्वीसारखा संपर्क राहत नाही. त्यात तुम्ही कमी जेवायला आम्हाला बोलवता, ते पण तुमचाच दोष आहे. जेवायला बोलणं म्हणजे मग आम्हाला काम एखादं सोडून येता येते, पण तुम्ही एक हा जो ऋणानुबंध तयार झाला आहे ना, हा ऋणानुबंध हा राजकारणाच्या पलीकडे आहे, सामाजिक कार्याच्या पलीकडे आहे. हे कौटुंबिक आहे. म्हणजे कोण कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हे न बघता ही एक वेगळी नाती तुमची आमची तयार झाली आणि त्या नात्यातनं तुम्ही आम्हाला प्रेम देता ही जी जाणीव सुद्धा आम्हाला आहे. आणि म्हणून कुठेतरी हे 2-3 प्रश्न डॉक्टर साहेबांनी प्रश्न मांडला, तो मी ताबडतोब आयुक्तांबरोबर एक बैठक लावतो, आपल्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी बोलवतो. कारण 50 वर्षापूर्वी आणि आजची परिस्थिती वेगळी आहे, कदाचित गरजा वेगळ्या असतील आणि त्या पूर्वीच्याच गरजेप्रमाणे आज आपण जर रेटून काही करायला लागलो तर चुकीचं होईल. आणि माझं आयुक्तांना पण सातत्यानं हेच म्हणणं असते की लोक सहकार्य करायला तयार असतात, आपण खूप आग्रह अति करायला लागलो आणि रेटून करायला लागलो तर निष्कारण समाजात वेगळी चर्चा सुरू होते आणि वाईटपण निर्माण होतो. आणि ज्या गोष्टी आपण गोडी गुलाबीने करू शकतो त्या गोडी गुलाबीने करा, दंडुकशाहीने करू नये. आणि म्हणून शक्तीपीठला सुद्धा विरोध आम्ही करत असताना आम्ही तोच केला. मग कुणाचं म्हणणं असेल शक्तीपीठला विरोध करताय तुम्ही, विकासाला विरोध करताय का, तर विकासाला विरोध करायचं कारण नाही, पण विकास होत असताना सामान्य शेतकऱ्यावर नुकसान होऊ नये, अन्याय होऊ नये हे पाहायची लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे तुमच्या भागातली सुद्धा अजूनही लोक खूप शेतीकडे आहेत, शहराला लागून जरी तुमचा परिसर असला तरी अजूनही शेती भाग खूप मोठा आहे. खरं म्हणजे विकून मोकळं झाला असता तर पैसे घेतले असते, पण आज कोट्यावधी जमिनी लाखात विकला असता. आज तुम्ही ठेवून बऱ्याच लोक बाळगून ठेवलेले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी विकास करत असताना रस्ते, गटरी खूप मोठ्या समस्या ह्या परिसरात आहेत ह्याची आम्हाला जाणीव आहे. किशोरदादांचा चिरंजीव करण सुद्धा ह्या ठिकाणी निवडून आला आहे, त्याच्या पण पद्धतीनं तो कामं करतोय, बापूसुद्धा कामं करतात. आज काही कारणांतर सुद्धा आला जरी नसला तर त्यांचे पण त्या परिसरात कामं आहेत. ह्या परिसरात काँग्रेस पक्षाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणात कामं ह्या ठिकाणी झालेली आहेत आणि तुम्ही सुद्धा तेवढं प्रेम दिलं. तर येणारी निवडणूक आहे, अर्थात तुम्ही निवडणुकीत तोंडावर पुन्हा आम्ही तुम्हाला मतं मागायला बापू आणि वहिनींसाठी पण दोघांना उभं करायचं का बघा ना, पण घरात काय ठरते, नाना काय वेगळं काय करत नाही ना, पण आम्ही पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी मतं मागायला येणार आहे. तर त्यावेळी तुम्हाला आम्ही हक्काने सांगू शकतो की तुमच्या परिसरातील कामं करण्यासाठी आम्ही सगळे राबलो आहे. बारीक आणि बारीक प्रश्नावर लक्ष ह्या सगळ्या नगरसेवकांचं ह्या भागातल्या राहिलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्यावेत, काम पुढे करत राहण्याची संधी द्यावी, आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्यावेत. आणि काही प्रश्न असो, म्हणजे मी खासदार आहे आणि काय खूप मोठा आहे असं काय विचार करू नका, मी तुमच्यातलाच आहे, तुम्हीच निवडून दिले, आमचे वडील आजोबा तुमच्या सगळ्यांच्यात वावरलेले आहेत, तुमचाच पुतण्या समजून, तुमचाच पोरगा समजून हक्काने माझ्याकडे यावं. आणि मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त वेळ की दिल्लीत गेलो तर दिल्लीतलं काम संपून एकदा आलो मतदारसंघात तर उगीच आता पुन्हा मुंबई फिरत मी बसत नाही. मी मतदारसंघ सोडत नाही. रोज सकाळी 8 वाजता लोकांना भेटायला चालू करतो 10-11 वाजेपर्यंत. आज पण त्यामुळेच वेळ झाला, लोक घरी आलेले असतात, भीड तुटत नाही, आपल्याला बसा लागते, त्यामुळे लोकांना सगळ्यांना भेटूनच मी बाहेर पडतो. रोज सकाळी उपलब्ध आहे, काही कामासाठी येत जावा. आणि ही जी आता 2-4 विकास कामं तुमची अजून अपेक्षित आहेत, आता तुम्ही काहीतरी मागचा ओढ्याचा गटरीचा काहीतरी विषय, गटरीचा विषय काढला, तर त्यासाठी सुद्धा मुंबईतनं निधी आपण खेचून आणू. जसं तुम्ही सुद्धा काँग्रेसचा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता, तसं आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे मंत्र्याकडे कधीतरी जायला लागणार, पण कामासाठी जावं लागणार. लोकांची कामं झाली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार, कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे. मग माझा विचार वेगळा आहे तर हो, माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार, पण कामं करत असताना तसं करून चालत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न केला. आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते, राजकीय वाद असते, पुढे निवडणुकीत एकामेकावर प्रचार करू, पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो तर माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन कुणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता. आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ल्या आहेत, आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ली कशी हातात येणार. त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही, एकदा निवडून आलो, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते, पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे, त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही. पण लोकांसाठी काम महत्त्वाचं असते म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काय काळजी करू नका. मी अपक्ष जर निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात, त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात, ते आपण काढून घेऊया. हे सगळ्या तुमच्या प्रेमामुळे घडलं. तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची, त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली. ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा निर्णय घेतला. मला काय झाले, मला एक कार्यक्रम 2-3 आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या
ते मुंगीपीर दर्गापर्यंतच्या या हॉटमिक्स रस्त्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आज होत आहे. या शुभारंभ ज्यांच्या हस्ते होत आहे ते आमचे नेते, सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशालदादा पाटील उपस्थित. आता सर्वांची नावं घेत नाही. या भागाचा विकास करत असताना पूर्वी मी एकदा बोललो की मारगाव रस्त्याचा ओढा ते दिंडीवेस, दिंडीवेस ते नागोबा कट्टा ते कोकणी गल्ली मार्गे पंपिंग स्टेशनपर्यंतचं ड्रेनेजचे DPR ह्या ठिकाणी झालेला होता. ज्यावेळेला DPR प्रसिद्ध झाला, त्यानंतर प्रसिद्ध झाल्यानंतर मी बघितलं तर माझ्या ह्या वार्डातल्या गाडवे कॉलनीपासून ते इथंपर्यंत एक ही कुठली कॉलनी त्याला जॉईंट केली गेलेली नव्हती. त्यावेळेला मी माननीय आयुक्त अजितजी कारचे साहेब यांच्याशी बोलणे केलं. त्यावेळेला आयुक्तांना मी सांगितलं की हा DPR चुकीच्या पद्धतीनं केलेला आहे आणि ह्या चुकीच्या पद्धतीनं DPR केला असेल तर मी माझ्या वार्डामध्ये उकरू देणार नाही, कारण पंपिंग स्टेशन माझ्या वार्डात आहे, गावचा विकास होणार, गावाला ड्रेनेज होणार, पण माझ्या वार्डातल्या एकाही त्या नागरिकाला त्याचा फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं मी संबंधित आयुक्तांना सांगितलं. आयुक्तांची माझी त्यावेळेला जरा हमरी तुमरीसुद्धा झाली, पण मी बघता त्यावेळेला तिथून उठून आलो. पण परत आयुक्तांनी मला बोलवून घेऊन सांगितलं की काय तुमचं म्हणणं आहे ते सांगा. तर मी आयुक्तांना रीतसर सगळं सांगितलं आणि मग आयुक्तांनी अजित कारचे साहेबांनी त्या ठिकाणी मिटिंग लावली. MGPचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, ठेकेदार यांना संयुक्त व्हिजिट करण्यासाठी मिटिंग बोलवली आणि मिटिंगमध्ये मी ज्या पद्धतीचा मार्ग पालीपासून ते अगदी मेंढे मळ्यापर्यंत आणि हा वेताळबा नगरच्या किनीकर मळ्यापर्यंतचा भाग या ठिकाणी मी ड्रेनेज करू शकलो, कारण पूर्णपणे याचा जो नैसर्गिक ढाळा आहे तो पश्चिमेकडं पूर्वेकडे आहे आणि पश्चिमेकडं पूर्वेकडे असताना त्यांची जी लाईन होती ती पश्चिमेकडून टाकली होती, ती मी पूर्वेकडनं करून घेतली. त्या कारचे साहेबांना मी जेवढं धन्यवाद देईल तेवढं थोडंच आहे. त्यांनी माझ्या या गोष्टीची विनंती मानून त्यांनी घेतलं. त्यानंतर दादा ही लाईन पुढं जात असताना या भागामध्ये 3 लाईन आहेत दादा. एक 30 ते 32 फूट खोदाई काढलेला आहे, ती जी आहे ती इनकमिंगची लाईन आहे. त्यानंतर पंपिंग स्टेशनपासून ते कत्तलखान्याकडे जाणारा जो मार्ग आहे त्याची एक दुसरी लाईन आहे, ती 16 फुटाच्या आसपास खाली आहे.
आणि त्यानंतर वॉशआउट जे काही त्या
सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशालदादा पाटील यांच्या विकास निधीतून माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे यांच्या विशेष प्रयत्नातून वखारभाग झोपडपट्टी ते मुंगीपीरपर्यंत रस्त्याचे हॉटमिक्स डांबरीकरण विकास कामाचे उद्घाटन जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी म्हैसाळ नाका ते माळी स्मशानभूमी ते दिंडीवेस सांगलीकर मळा ते पंढरपूर रोड या भागातील नागरिकांना 100 फुटी रस्ता रुंदीकरणबाबत महापालिकेकडून नोटीस आल्या आहेत. रस्ता रुंदीकरण न करता रस्ता सुस्थितीत करावा याबाबत खासदार विशाल पाटील यांना निवेदन दिले. लवकरच नागरिकांची आयुक्तांच्या सोबत बैठक घेऊ असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी संभाजी नाना मेंढे, संभाजी बरगाले, लक्ष्मण हलवाई, बबन बरगाले, योगेश जाधव यांच्यासह प्रभाग 5 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.